दंडवत प्रणाम. कधी दंडवत प्रणाम. स्थान दर्शन या सदरामध्ये आज आपण श्री क्षेत्र मिरी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर येथील स्थान पोथी क्रमांक 41 मधील स्थान वंदन आपण करत आहोत. मिरी या स्थानाला जाण्याचा मार्ग शेवगावहून मिरी 29 किलोमीटर अंतरावर आहे. पांढरीच्या पुलावरून 14 किलोमीटर अंतरावर आहे. ढोरजळगावहून 14 किलोमीटर अंतरावर हे स्थान आहे. या ठिकाणी ST बस सेवा देखील उपलब्ध आहे. यात्रेकरूंची निवासाची सोय देखील या ठिकाणी आहे. स्थानांची माहिती. 1. अवस्थान स्थान. हे स्थान मिरी गावच्या वायव्य विभागी उत्तराभिमुख देवळात आहे. सर्वज्ञांच्या वेळी येथे महालक्ष्मीचे देऊळ होते. त्या देवळाच्या चौकातील हे स्थान होय.
या स्थानाची लीळा आपण आदरणीय येथील बाबाकडून आपण श्रवण करणार आहोत. जी लीळा उत्तरार्ध 257 व उत्तरार्ध 258 स्थान पोथी मधील आहे. दंडवत प्रणाम. मी Prabhakar Pawar तथा pawar guruji mahanubhav पंथ स्थान दर्शन या सदरामध्ये आज श्री क्षेत्र मिरी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर येथील स्थानावरती आलेलो आहेत. या ठिकाणी तपस्विनी सुभद्राताई जामोदेकर या ठिकाणी आहेत, संचालिका आहेत. या ठिकाणी आदरणीय सुधाकर दादा कपाटे आहे. मी मागच्याही वेळेस येऊन गेलेलो होतो, पण आता परमेश्वरानेच पुन्हा पाठवलं. इथं बांधकाम वगैरे चालू आहे आणि लेटेस्ट सर्वांना ही माहिती व्हावी म्हणून मी या ठिकाणी आलोय. तत्पूर्वी इथल्या ज्या काय संचालिका आहे त्यांचं थोडंसं पूजन मी या ठिकाणी करत आहे. सर्वज्ञ shri chakradhar स्वामी की जय. तर सर्व सद्भक्तांनो, या ठिकाणी सर्व तपस्विनी मंडळी आहेत, काही या ठिकाणी पुजारी आहेत, संत महंत आहेत. प्रथम आपण या स्थानाची जी लीळा आहे आपण बाबाकडून श्रवण करूया. दंडवत प्रणाम बाबा.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं, परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतं, धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. सर्वज्ञ shri chakradhar स्वामींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या मिरी या स्थानावर श्रीमान सद्भक्त pawar guruji 2 वर्षापूर्वी इथं आले होते. आजही परमेश्वराच्या असीम प्रसन्नतेने आणि कृपा आशीर्वादाने त्यांना पुन्हा इच्छा झाली की मिरी या मंदिरावर आपण यावं आणि या ठिकाणी जे काय आत्ता चालू आहे काम, त्या कामाची आणि आत्ता इथली सद्यस्थिती काय आहे याची आपल्या सर्वांपर्यंत माहिती पोचवावी या उदात्त हेतूने ते इथं आलेले आहेत. मिरी या स्थानावर उत्तरार्धात साधारण 800 वर्षापूर्वी स्वामी इथं आलेले आहेत. इथे येण्यापूर्वी स्वामी नेवासा येथे होते. गोपाळ मंदिरामध्ये स्वामींचं मुक्काम असताना दादोस हे सद्भक्त परमेश्वरांना भेटण्यासाठी काही सामग्री घेऊन परमेश्वराच्या ठिकाणी काहीतरी अन्नदान व्हावं या हेतूने ते आलेले होते. आणि ते आल्यानंतर देवाची तर तिथनं ग्रामांतर करण्याची इच्छा झालेली होती. म्हणून स्वामी त्यांना म्हणतात की भट्टो, <clears throat> आम्ही आता इथनं ग्रामांतर करणार आहोत, तर तुमची मनीषा जी आहे ते आम्ही कुठं पूर्ण करू? तर दादोस त्यांना म्हणतात, <clears throat> आता आपण ज्या ठिकाणी जाल त्या ठिकाणी आम्ही तुमच्या बरोबर येतो. ज्या ठिकाणी आपल्याला माझी इच्छा पूर्ण करायची त्या ठिकाणी आपण ती पूर्ण करावी. तेथून स्वामी रांजणगावला आलेले आहेत. रांजणगाव गे देवी त्या ठिकाणी स्वामी होते. त्या ठिकाणची एक छोटीशी लीळा सांगतो पार्श्वभूमी म्हणून. त्या ठिकाणी स्वामी संध्याकाळचे निरूपण करत असताना दादोस जे आहेत ते बिढारी होते. त्यांची सवय होती नेहमी बिढारावर देवाच्या जवळ असताना संध्याकाळी एक ठिकाणी भाड्याचं घर घ्यायचं, खोली घ्यायची आणि तिथं राहायचं. तिथे ते असताना रानाईसा नावाची त्यांची शिखीन त्यांच्या बरोबर होती. दादोसांना तहान लागलेली असताना त्यांनी काय केलेले आहे की आपल्या जवळची जी सागळ होती ती फक्त धरली आणि हलवली. त्या रानाईसाला त्यांच्या कृतीने जाणीव करून दिली की मला तहान लागलेली. रानाईसा उठली आणि पाणी घेण्यासाठी तिथून साधारण बऱ्याच अंतरावर एक <clears throat> बारव होती, त्या बारवेकडे ते गेलेली आहे. बारव म्हणजे चारी बाजूनी बांधलेली जी विहीर असते तिला बारव म्हणतात. पण तिथं गेल्यानंतर तिला त्या विहिरीमध्ये आत जाण्याचा रिगावा, आत जाण्याचा रस्ता तिला सापडत नव्हता. आणि त्याच वेळीस स्वामींचं निरूपण चाललेलं होतं. स्वामी सर्वज्ञ आहेत हे या लीळेतून स्पष्ट होतं. देवाने जाणलं आणि देवाने नाथोबाला सांगितलं की तुम्ही सागळ भरून आणा. निरीच्छेने उठलेले आहेत, कारण स्वामींचं निरूपण चाललेलं असताना आनंदात मग्न होते आणि त्यातून त्यांना उठावं लागलं म्हणून थोडेसे नाराज झाले. उठल्यानंतर परत पाहता तर सागळ भरलेली आहे आणि सागळ भरलेली असल्यामुळं त्यांना अजून असं वाटलं की देवाने आपल्याला पाठवलं म्हणजे याच्यामध्ये काहीतरी हेतू असावा. ते तसेच गेलेले आहेत आणि बारे पैसे आल्यानंतर पाहिलं तर रानाईसा भवंती फिरत आहे. त्यांनी विचारलं कोण, तर रानाईसाने दादोसांना तहान लागल्यापासून ती तिथं आल्यापर्यंतचा वृत्तांत सगळा समजून सांगितला. कुणाला? नाथोबांना. मग नाथोबांनी काय केलेलं आहे, त्यांच्या लक्षात आलं की आपल्याला देवाने ह्याच कामासाठी पाठवलं. आपली सागळ त्यांनी रिकामी केली, तिची सागळ घेतली, दोन्ही सागळी भरून घेतल्या, तिची सागळ तिच्याकडे दिली, तिला बिढारी पाठवलं आणि पुन्हा देवाकडे आले. मग देवाकडे आल्यानंतर देवाने विचारलं, आता देवाला तर माहितीच होतं, तरीही विचारलं उशीर का झाला? त्यांनी हा सगळा वृत्तांत सांगितला. हा त्या दिवशीचा वृत्तांत झाला. दुसऱ्या दिवशी दादोस आले लवाजामे, म्हणजे सर्व भक्तगणासह देवाच्या भेटीला आले. त्यावेळी देवाने त्यांना विचारलं, तुम्ही तिला अशा वेळी का पाठवलं? ते काय म्हणाले, मी पाठवलंच नाही. तर देवाने सांगितलं की तुम्ही जी सागळ हलवली ते स्फुरवणं जे आहे ते सांगणं आहे. आणि तिथं देवाने सांगितलं, देवाने एकटी स्त्री ऐशा वेळा ऐशा स्थानी न धाडीजे, हे सूत्र तिथं देवाने सांगितलं. आणि दुसरं अजून महत्वाचं सूत्र सांगितलं, स्वयं दास्य तपस्वी नाम. तुम्ही कोण आहात? तपस्वी आहात, तुम्ही संन्यासी आहात, तर संन्यासाने स्वतःचं काम स्वतः करायला पाहिजे, हे महत्वाचं तिथं सांगितलं. आणि त्यानंतर देव इथं आलेले आहेत आणि इथं 20 दिवसाचा मुक्काम स्वामींचा होता. ज्या दिवशी ज्या वेळेस इथं स्वामी आलेले तिथं महालक्ष्मीचं मंदिर होतं इथं. आणि महालक्ष्मीच्या मंदिरात परमेश्वर आल्यानंतर देवता ह्या परमेश्वराच्या शक्ती असल्यामुळं ज्या ज्या ठिकाणी परमेश्वराचं आगमन होईल त्या त्या ठिकाणी देवतेचं अधिष्ठान जे आहे ते राहत नाही. कारण परब्रह्म परमेश्वराने सगळं सृष्टी निर्माण केलेली आहे, देवता त्या परमेश्वराच्या शक्ती आहेत. मग महालक्ष्मीचं इथं <coughs> प्राबल्य राहिलं नाही. मग देव पहिला जो ओटा आहे ह्या ओट्यावर परमेश्वराचं आसन होतं. 2 नंबरचा जो ओटा आहे आसन आणि निद्रास्थान आहे. 2 नंबरचं जे स्थान आहे मर्दना मादने स्थान आहे. आणि हे 3 जे आहेत निर्देशरहित आहेत. पण ह्या स्थानावर सोंडी होती. सोंडी म्हणजे पूर्वी जोता असायचा आपल्या घराला, तसा हे सोंडी होत्या इथं. आणि त्यावर कधी स्वामी बसायचे, निरूपण करायचे, कधी बसायचे. अशी ही 5 स्थानं. 6वं स्थान जे आहे ते बाहेर आहे, त्याला अग्निष्टिका असं म्हणतात. त्या स्थानाचं महात्म्य असं आहे की महालक्ष्मीच्या मंदिराचं होम हवन तिथं होत होतं आणि स्वामी जाऊन ते होम हवन अवलोकन करायचे, म्हणून त्याला अग्निष्टिका असं नाव आहे. अशा प्रकारची ही 6 स्थान आहेत. इथलं महत्वाच्या 20 दिवसाच्या मुक्कामामध्ये हा संपूर्ण जो मळा आहे हा मेरीकर जहागीरदारांचा आहे. ह्या मळ्यामध्ये अजून काही स्थानं आहेत, परंतु ती अस्तित्वात नाहीत, कालाच्या ओघामध्ये ती गर्दळलेली आहेत. तर अशा ठिकाणी देव असताना इथून ज्यावेळेस पुन्हा देवाला जाण्याची प्रवृत्ती निर्माण झालेली, लोसर खानगावला स्वामी इथून गेलेले आहेत, त्यावेळेस देवाबरोबर साधा इसा, रंगमाळिका, नाथोबा, भट्टोबास, दादोस आणि बाईसा असे भक्तजन होते. तर साधा इसाला असं वाटत होतं की मी माझ्या देवाबरोबर येणार, आणि <clears throat> बाईसा म्हणत होती की तू काही इथं येऊ नको आमच्या बरोबर. त्याला 2 कारण अशी होती. एक कारण की ती दिसायला तर तरुण होती, स्थूलही होती आणि <clears throat> जो रस्ता आहे लोसर खामगावचा त्या काळी घाटमाथा होता, तिथं भिक्षा मिळणार नाही म्हणून साधाईसाने येऊ नये. आणि देवावर आक्षेप घेतले जात होते की परमेश्वराभोवती तरुण स्त्रियांचं कोंडाळं असतं. या दोन हेतूने साधाईसाला बाईसा म्हणत होती, तू येऊ नको, आणि ती मी येणार असं म्हणत होती. आणि देवाने इथं महत्वाचं सूत्र सांगितलं, बाई प्राण्याच्या इष्टा आड न येईजे. मग इष्टा आड न येईजे म्हणजे चांगल्या क्रियेच्या आड येऊ नये. चांगली क्रिया करत होती साधाईसा, आपल्या देवाबरोबर असावं असं तिची इच्छा होती आणि त्या क्रियेला आड येत होतं बाईसा. म्हणून हे सूत्र देवाने इथं महत्वाचं सूत्र निरूपण केलं की जे आपल्याला आपण दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा हे सूत्र आपण आचरणात आणू शकतो की आपण कोणी एखादं चांगलं करत असेल तर आपण त्याच्या आड येऊ नये. त्याच्यानंतर इथं महत्वाचा विधी दादोसांना देवाने भट्टोबासांना सांगितलं, अटन विजन भिक्षा भोजन. हा जो विधी आमच्यासाठी म्हणजे साधूंसाठी विधी आहे, हा विधी देवाने इथं सांगितलेला आहे भट्टोबासांना निमित्त करून. कारण भट्टोबास इथून आत्माधिक्रमे जाणार होते आणि दादोस इथून मागे जाणार होते. तर मग इथून जाताना पुन्हा लोसर खामगावच्या मार्गामध्ये साधाईसा पुढे चालत होती, देव मागे होते आणि साधाईच्या चपलेची धूळ जी आहे ती देवाच्या अंगावर उडत होती. ती उडू नये, त्याने आपल्याकडून अविधी घडू नये असा तिचा समज होता. तिने काय केले, आपल्या चपला हातात घेतलेले आणि चालायला लागले. हा जीवाचा देवावरचा भाव झाला. मग देवाला हे पटत का, पटेल का? नाही पटणार, कारण देव दयाळू, मयाळू, कृपाळू, कनवाळू आहे. मग देवाने काय केलेलं आहे, त्या साधा इसाला आपली चप्पल घालायला लावलेली आणि आमच्या मागणं या, जेणेकरून तुमचा जो विधी आहे, तुमचा जो आमच्यावरचा भाव आहे तो साधला जाईल आणि तुम्हालाही त्रास होणार नाही. अशा प्रकारचे ह्या लीळेतून देवाला असं सांगायचं की तुम्ही दुसऱ्याला अडचणीत आणू तर नकाच, पण जर दुसऱ्याला काही त्रास होत असेल तर त्यापासून त्याला तुम्हाला काय मदत करता येईल हे स्वामींनी याच्यातून दाखवून दिलेलं. अशा प्रकारची ही लीळा आहे. अशा प्रकारच्या 20 दिवसाचं वास्तव्य स्वामींची इथं आहे. दंडवत प्रणाम.
दंडवत प्रणाम बाबा.
दंडवत प्रणाम.
अतिशय अतिशय सुंदर आचारपर जे काही सूत्र आपल्याला बाबांनी या ठिकाणी निरूपण केले, बरोबर आपलं या ठिकाणी स्थानावर आल्यानंतर बरोबर ते आपल्या स्मरणात राहील.
नाही आवडी नाही गोडी, नाही केले पूजन, नाही आवडी नाही गोडी, नाही केले पूजन, नाही आठवण नाही स्मरण, नाही केले चिंतन. पश्चाताप होई आता, अश्रु कोरडे ढाळितो. पंचवाती पंचप्राण, धूप आत्मा जाळितो. हे अनंता हे कृपाळा, हे प्रभू करुणा करा. हे अनंता हे कृपाळा, हे प्रभू करुणा करा. तूच माझा मात पिता, तूची बंधू सोयरा. ज्ञान देऊनी प्रेम देई, हेची आता
बाबा, आपण कुठल्या स्थानाकडे चाललेलो आहोत आता?
आता आपण अग्निष्टिका स्थानाकडे चाललो.
मागतो.
अग्निष्टिका.
पंचवाती पंचक्र हिंडता हिंडता जीव सारे भागले. सृष्टीचक्र हिंडता हिंडता जीव सारे भागले. त्या जीवा उद्धारणाचे व्यसन तुझरे लागले. वेळोवेळी अवतरोणी तूच रे प्रतिपाळितो. पंचवाती पंचप्राण, धूप आत्मा जाळितो. shri chakradhar स्वामी राया, आरती तुझ ओवाळितो. पंचवाती पंचप्राण, धूप आत्मा जाळितो. आरती तुझ ओवाळितो.
आणखी दुसरीकडे जायचं आहे, कुठे न कुठेतरी चालू असतं काही ना काही. हां, आणि ज्यावेळेस गरज असेल त्यावेळेस मी कधी थांबूनही जातो.
चक्र हिंडता हिंडता जीव सारे भागले.
हां,
सृष्टीचक्र हिंडता हिंडता जीव सारे भागले. त्या जीवा उद्धारणाचे व्यसन तुझ रे लागले वेळोवेळी अवतरोणी तूच रे प्रतिपाळितो पंचवाती पंचप्रा.
परमपूजनीय परम महंत पिलांसकर, राजधर पिलांसकर बाबा, विठ्ठलवाडी, जिल्हा पुणे, हे या ट्रस्टीचे अध्यक्ष आहेत. आणि एक वर्षापूर्वी हे काम चालू झालेलं होतं. वर्धापन दिनानिमित्त नारळ फोडण्यात आला, उद्घोषणा करण्यात आली आणि आता 18 एप्रिलला उद्घाटन होणार आहे. जवळजवळ 5000 स्क्वेअर फुटाचं काम चालू आहे. 5000 स्क्वेअर फुटाचं काम जवळजवळ 10 महिन्यात, 10 महिने म्हणजे 8 महिन्यामध्ये, चला अजून 4 महिने आहेत त्याला, पूर्णत्वास गेले. ते परमेश्वराच्या कृपेने गेले आणि अथक प्रयत्न परमपूजनीय बाबांचे आणि या सगळ्या लोकांचे, सगळे आम्ही याच्यातले एकही कमी नाही जास्त नाही. आणि विशेषतः यांचं सगळं सहकार्य कशा करता दत्तदास दादा अंकुळनेरकर यांच्या देखरेखीखाली कुठल्या बांधकामाचे, हे विशेषतः त्यात येऊ द्या.
चालेल, सर्वांना दंडवत प्रणाम.
दंडवत प्रणाम.
मिरी येथील स्थानावर सर्व सद्भक्तांच्या सोयीसाठी भक्त निवासाचं अतिभव्य काम सध्या चालू आहे. जसं चालू आहे सध्या काम, मी तसं आपल्याला हे दाखवत आहे. वरच्या मजल्यावर आलो, इथून आपल्याला मंदिरही दिसत आहे आणि हे सध्या काम चालू आपल्याला दिसत आहे. काही काही बोलायचं असेल, सांगायचं असलं तर सांगू शकता.
काय सांगायचं बाबांनी.
हा. मी इथं आलो तर कसं वाटलं तुम्हाला आज?
चांगलं वाटलं ना.
हा,
बरं झालं देवानेच बोलवलं ना तुम्हाला.
देवानेच
वादच नाही, वादच नाही, परमेश्वरानेच पाठवले तुम्हाला.
दादा, तुम्हाला कसं वाटलं आज?
सर्वांना विनंती केली. माझ्यासोबत आहेत आमच्या आई तपस्विनी <clears throat> सुभद्राताई जामोदेकर, तसेच विजय महानुभाव आणि छायाताई महानुभाव हे पुजारी आहेत. त्यांचा मुलगा आहे कृष्ण जामोदेकर, माझ्या शेजारी बसलेले आहेत त्या विराज कपाटे दादा आणि त्यांच्या शेजारी बसलेले आहेत ईशाधिष्ठित श्री <clears throat> Dattadas दादा अंकुळनेरकर, हेही या आश्रमाशी संलग्न आहेत. गेल्या 4 ते 5 वर्षापासून ते इथंच असतात.
आणि हा
कुणाल मुंगसे हा या आश्रमाच्या शेजारी असतो, पण सतत इथंच असतो तो, कारण तो कृष्णाचा नव्हता, नाही येऊन बसला.
पहिले येत नव्हता ना, आता माझ्या समोर येऊन बसला तो.
हा कृष्णलचा मित्र आहे, सवंगडी आहे. असा हा सर्व परिवार आहे. या परिवारात अजून 2 व्यक्ती अशा आहेत, त्या तपस्विनी काय नाव त्यांचं, तपस्विनी हेंद्रेताई, सर्वाई हेंद्रे आणि वांडेकर मामा हे दोन व्यक्तिमत्व असे आहेत की हे सतत इथं असतात, परंतु आत्ता तब्येत व्यवस्थित नसल्यामुळे त्या बाहेर आहेत आणि मामा कामानिमित्त बाहेर आहेत.
सर्व सद्भक्तांना जे व्हिडिओ पाहणार आहे त्यांना सर्वांना विनंती आहे. स्वामीजींचं 20 दिवसाचं वास्तव्य या ठिकाणी आहे. अतिशय सुंदर व भव्य मंदिर आहे. या ठिकाणी पुन्हा एक भक्त निवासाचंही कार्य चालू आहे. याच्यासाठी ज्यांना ज्यांना काही मदत करावीशी वाटली तर खाली मी फोन नंबर देत आहे, त्याच्यावर आपण या स्थानासाठी मदत करू शकता. इथं बाबांना पुन्हा एकदा आम्ही दंडवत प्रणाम करतो. दंडवत. श्री क्षेत्र मिरी येथील स्थान वंदन करून आदरणीय बाबा मला भेटले, त्यांनी लीळा निरूपण केली. रंडो ना नारायण डोहो येथील हा पुजारी जे आहे मुळावकर मला इथे भेटले आणि भेटून खूप आनंद झाला.
नारायण डोहोचे पुजारी,
मुळावकर सर, तुम्हाला कसं वाटलं आज?
खूप आनंद वाटला. तुमच्या कार्याला सुद्धा आमच्याकडून हार्दिक शुभेच्छा आणि असेच तुमचे कार्य घडवत राहो, परमेश्वरा सेवा घडो, ही shri chakradhar चरणी विनंती.
मनापासून शुभेच्छा.
सदैव ते प्रेमच देतात, शुभेच्छाच देतात. दंडवत प्रणाम सर्वांना.
दंडवत दंडवत दंडवत.
दंडवत दंडवत दंडवत.